नमस्कार. आज आपण बोलणार आहोत चाणक्यांच्या विचारांवर.
हो.
बरोबर. यात धर्म, नीतिमत्ता, व्यवहार ज्ञान, हां, अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
आणि हे विचार आजही तितकेच महत्वाचे कसे आहेत हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल.
नक्कीच. तर मग सुरुवात करूया. मला वाटतं तो जीवनाच्या क्षणभंगुरतेचा मुद्दा, तो घेऊया आधी.
अगदी. चाणक्य सुरुवातीलाच सांगतात की हे जीवन असो, पैसा अडका असो, सगळं तात्पुरतं आहे.
हम्म.
टिकणारं काय तर फक्त सत्य आणि धर्म, म्हणजे आपलं योग्य आचरण, आपली कर्तव्य.
म्हणूनच ते म्हणतात की मृत्यू येण्याआधी चांगली कामं म्हणजे सत्कर्म करून घ्यावीत.
बरोबर.
पण मग यात नशिबाचा उल्लेख आहे, विधिलिखित ज्याला म्हणतात.
हो आहे. चाणक्य म्हणतात की दैवापुढे म्हणजे नशिबापुढे कुणाचं काही चालत नाही.
मग इथे एक प्रश्न येतो, जर सगळं नशिबानच ठरत असेल तर मग ज्ञान मिळवून किंवा चांगली कर्म करून काय उपयोग?
हम्म, हा मुद्दा खरंच विचार करण्यासारखा आहे. बघा, चाणक्य असं म्हणतात की विधी लिखित अटळ आहे.
हम्म.
पण त्याचवेळी ते ज्ञानाचं महत्त्व कमी करत नाहीत. ते म्हणतात, चांगला श्रोता बनलात की सत्य कळतं.
अच्छा.
आणि खरं ज्ञान मिळालं की अहंकार जातो. म्हणजे ज्ञान आपल्याला परिस्थिती समजून घ्यायला मदत करतं, जरी शेवटचा रिझल्ट नशिबावर असला तरी.
म्हणजे ज्ञान आपल्याला आपलं कर्तव्य अधिक नीट करायला मदत करतं असं म्हणायचंय का? आणि मग मनाच्या शुद्धतेचा काय संबंध?
अगदी बरोबर. चाणक्य म्हणतात, तीर्थयात्रा करण्यापेक्षा मनाची शुद्धता जास्त महत्वाची आहे.
ओके.
मन शुद्ध नसेल तर मग बाहेरचे उपचार करून काय फायदा? इंद्रियांवर ताबा मिळवला की मुक्तीचा मार्ग सोपा होतो.
शरीर आणि पैसा तर जाणारच.
हो, ते नाशवंत आहेत. फक्त धर्म म्हणजे आपलं कर्तव्य, सदाचार हीच खरी टिकणारी संपत्ती आहे. म्हणूनच भुकेल्याला अन्न देणं हे दान सर्वश्रेष्ठ मानले त्यांनी.
बरं, हे झालं धर्माबद्दलचं चिंतन. यानंतर चाणक्य आपल्याला रोजच्या जगण्याबद्दल म्हणजे अगदी व्यावहारिक गोष्टी सांगतात, नाही का?
हो, नक्कीच. त्यांची प्रॅक्टिकॅलिटी इथे दिसते. ज्ञानाबद्दल काय म्हणतात बघा.
काय?
कुठूनही घ्यावं ज्ञान. अगदी खालच्या मानलेल्या कुळातली व्यक्ती ज्ञानी असेल तरी तिच्याकडून शिकावं.
वाह.
जसं विषातून अमृत किंवा घाणीतून सोनं काढतो आपण.
तसं.
ज्ञानासाठी कोणताही आडपडदा नको.
हे किती महत्वाचं आहे आजही. आणि गुप्तता पाळण्याचा सल्ला, मनातल्या गोष्टी योग्य वेळेपर्यंत सांगू नयेत.
हो, ते तर आहेच. आजच्या जगातही हे लागू होतं.
मला तो प्राण्यांकडून शिकण्याचा भाग पण खूप आवडला.
हो ना, प्राण्यांचे गुण सांगितले त्यांनी. कामावर फोकससाठी सिंहाची एकाग्रता,
संधी साधायला कोंबड्याची तत्परता,
निष्ठेसाठी कुत्रा, सावधगिरीसाठी कावळा आणि टिकून राहण्यासाठी गाढवाची सहनशीलता. म्हणजे परिस्थितीनुसार योग्य गुण वापरायला हवा.
पर मग तो एक मुद्दा आहे, अति सरळ असण्याचे धोके.
ते म्हणतात की जंगलात सरळ झाडं आधी कापली जातात. हे कसं घ्यायचं? म्हणजे एकीकडे सत्यधर्म सांगायचं आणि दुसरीकडे सरळपणा धोकादायक म्हणायचं.
हम्म हां, खूप महत्वाचा व्यावहारिक मुद्दा आहे. सत्य नक्कीच महत्वाचं, पण जगात वावरताना आपण अगदीच भोळे असू नये, म्हणजे काय म्हणतात त्याला, सावधगिरी हवी.
अच्छा.
म्हणूनच कोणतंही काम करण्याआधी ते तीन प्रश्न विचारायला सांगतात स्वतःला.
कोणते तीन?
एक, मी हे का करत आहे? दोन, याचे परिणाम काय होतील? आणि तीन, यात यश मिळेल का?
हम्म. समाधानकारक उत्तर मिळालं तरच पुढे जायचं.
बरोबर, विचारपूर्वक कृती.
आणि भूतकाळाबद्दल किंवा भविष्याबद्दल विचार करण्याऐवजी वर्तमानात जगायला सांगतात. स्वतःवर विश्वास ठेवा, दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. हे सल्ले तर आजही एकदम उपयोगी आहेत.
अगदी. आणि ज्ञान, पैसा, अन्न जपून वापरा. कुठे राहू नये याचे पण निकष स्पष्ट आहेत.
कुठे?
जिथे मूर्ख लोक जास्त आहेत, जिथे विद्वानांना मान नाही, शिक्षण किंवा आरोग्याची सोय नाही, अशा ठिकाणी राहू नये.
आणि ते श्रीमंती गरिबीबद्दलचं निरीक्षण. श्रीमंती आली की नातेवाईक गोळा होतात, गरिबीत कोणी विचारत नाही.
हो, हे तर त्रिकाला बाधित सत्य आहे.
अन्नाच्या बाबतीतलं शक्तीचं प्रमाण पण त्यांनी नोंदवलंय. कणकेपेक्षा दुधात जास्त शक्ती, दुधापेक्षा मांसात आणि मांसापेक्षा तुपात सर्वाधिक.
हो, आणि शेवटी चांगल्या लोकांची संगत आणि गोड बोलणं याने आयुष्यात सुख येतं.
हम्म.
या उलट चुकीच्या मार्गाने मिळवलेला पैसा टिकत नाही, उलट तो माणसालाच संपवतो. त्यांचं म्हणणं आहे दहा वर्षांपेक्षा जास्त टिकत नाही तो पैसा.
तर एकंदरीत बघितलं तर चाणक्यांच्या विचारांमध्ये नैतिकता आहे, व्यवहार चातुर्य आहे, नशिबाची भूमिका पण मान्य केली आहे आणि आपल्या कर्माचं महत्त्व पण सांगितलंय. सगळंच आहे.
खरंय, त्यांचे विचार अनेक बाजूंनी विचार करायला लावतात.
आणि इथेच एक महत्वाचा प्रश्न उरतो नाही का?
कोणता?
म्हणजे चाणक्य एका बाजूला म्हणतात की नशीब विधिलिखित अटळ आहे आणि दुसरीकडे म्हणतात की विचार करून कृती करा, प्रयत्न करा, सावध रहा. मग या विधिलिखित आणि आपले प्रयत्न यातला बॅलन्स कसा साधायचा, ही सीमारेषा नक्की कुठे आहे, यावर खरंच विचार करायला हवा.
अगदी, हा विचार करण्यासारखाच मुद्दा आहे.